Despacito, quiero respirar tu piel despacito. Calza भितर खंचून गेला तुजो फोटो, मोगो म्हजो खरो रे न्हय हो खोटो.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मित्रांनो. आपल्या goan women या चॅनलवर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, आज आहे घटस्थापना, नवरात्रीचा पहिला दिवस. तर सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आता मी चालली आहे शांतादुर्गा मंदिरात, कारण की मी राहते Kavlem या गावात. तर आता आपण जाऊया शांतादुर्गा मंदिरात, कारण की मला ओटी भरायला जायचं आहे. तर चला तर मग चाललोय देवळात. हे जे मंदिर आहे ना, ते आमच्या घराच्या शेजारीच आहे आणि आम्ही वरती राहतो, त्यामुळे आम्हाला हे अशा शिड्यांवरून यावं लागतं. आणि तो डॉगी घाबरला आणि गेला. आणि इथे प्रिनेश आणि दिनेश दोघंही चाललेत. तर हा जो हॉल आहे ना, हा माझ्या लग्नाचा हॉल आहे आणि म्हणूनच मी हा शूट केला थोडासा. तर हा आहे देवळाच्या बाजूचा रस्ता. देवळात जायला वेगवेगळे रस्ते आहेत, तर आम्ही पुढून न जाता मागून चाललो आहे. तर हा मागचा रस्ता आहे आणि इथून डायरेक्ट शॉर्टकट आहे देवळात जायला. तर फायनली आम्ही देवळात पोचलो. तर हा शॉर्टकट आहे, तुम्ही कधी आलात तर नक्की हा यूज करून बघा शॉर्टकट. आणि हा आहे देवळाच्या आसपासचा व्ह्यू, जो मला प्रचंड आवडतो. तर हे आहे पावती ऑफिस. देवळात एंटर केल्यावर तुम्हाला सर्वात पहिली हेच दिसणार. तुम्ही जर ओटी भरत असाल तर इथे पहिली पावती फाडा आणि त्यानंतरच तुम्हाला आतमध्ये ओटी भरता येईल. तर इथे आमची ओटी भरून झालेली आणि आम्ही आता घरी जायला निघालेलो. तर इथे देवळात तयारी चालू आहे नवरात्रीची, त्यामुळे इथे तुम्ही बघू शकता हा मंडप घातला आहे.
तर आता आम्ही चाललो आहोत कॅन्टीनमध्ये. हा माझ्या लग्नाचा हॉल आहे मित्रांनो. आणि कॅन्टीन इथे का केलं आहे, कारण की नवरात्रीला खूप लोकं येतात आणि कॅन्टीनमध्ये जागा नाही उरत, त्यामुळे इथे कॅन्टीन. जर तुम्ही शांतादुर्गा मंदिरात आलात तर कॅन्टीन जर शोधत असाल तर देवळाचं हे कॅन्टीन आहे, जे नवरात्रीला हॉलमध्ये येतं. आणि हे आहे सिटिंग अरेंजमेंट, तुम्ही इथे बसून खाऊ शकता. आणि हे काका खूप छान आहेत आणि मला शूट करायला दिलं, thank you काका.
काय काय आहे तुमच्याकडे? आणि आणि किती दिवस हा इथे तुम्ही करता? किती दिवस करता तुम्ही हे?
हे जे तुम्हाला उंच असे दिसत आहेत ते आहेत दिनेशचे फ्रेंड आणि त्यामुळे आम्हाला हे शूट करायला मिळालं. तर इथे तुम्ही इडली, शिरा, उपमा, वडा बरंच काही तुम्हाला मिळेल. तुम्ही आलात तर नक्की ट्राय करा.
हा रस्ता आहे. इथे हे कॅन्टीन होतं, पण आता इथे आहे. तर संध्याकाळी देवीला मकरात बसवतात. सॉरी, मी झोपाळ्यात बोलली. मकरात बसवतात आणि ते तुम्हाला नक्की दाखवेल. तर आता आम्ही फायनली घरी आलोय आणि संध्याकाळी मी तुम्हाला नक्की दाखवेन की आमची जी देवी आहे शांतादुर्गा, तिला आम्ही मकरात बसवतो आणि या मकरात देवीची वेगवेगळी रूपं नऊ दिवस बघायला मिळणार. सो तुम्ही रेग्युलर ब्लॉग बघा आणि हा व्हिडिओ एन्जॉय करा. तर आता आपण भेटूया संध्याकाळी.
तर आता तुम्ही इथे बघू शकता देवळात किती गर्दी आहे. एक लाईन महिलांची आहे, एक लाईन पुरुषांची आहे. आणि हा आहे मकर, ज्यात आपली शांतादुर्गा विराजमान आहे. आणि याच मकरात तुम्हाला नऊ दिवस देवीची वेगवेगळी रूपं बघायला मिळणार.
I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत येईल. आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरही फॉलो करा मित्रांनो. तर भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. धन्यवाद.